तुळशी मातेची कथा. रामपूर गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगी होती. शेतकऱ्याची बायको खूपच धार्मिक होती. ती नेहमी तुळशी मातेची पूजा करत असे. जेव्हा ती मुलगी थोडी मोठी झाली, जेव्हापासून तिला समजू लागलं तेव्हापासून ती तुळशी मातेची पूजा करत असे. तिचा रोजचा नियम झालेला होता की तुळशी मातेला पूजल्यावरच ती जेवण करत असे. हळूहळू काळ लोटत गेला आणि ती मुलगी लग्नायोग्य झाली. तेव्हा तिच्या आईवडिलांनी तिचे लग्न करून दिले. तिचे आईवडील गरीब असल्यामुळे त्यांच्याकडे मुलीला देण्यासाठी दागदागिने किंवा धन नव्हते. त्यामुळे त्यांनी तिला एक तुळशीचे रोप दिले होते. ते तुळशीचे रोप घेऊन ती आपल्या सासरी पोहोचली. ती सकाळी उठल्यावरती अगोदर तुळशीपूजन करत असे. त्यानंतर ती बाकीची कामं करून मगच जेवत असे. तिला दोन मोठ्या जावा होत्या. त्यांचे माहेर खूप श्रीमंत होते. त्यांना त्यांच्या माहेरून वेगवेगळ्या किमती वस्तू मिळत असत. त्यामुळे तिचा रोजचा हा दिनक्रम पाहून त्या तिच्यावरती हसत असत, तिची टिंगलटवाळी करत असत. पण घरातील सासू सासरे मात्र तिच्या या भक्तिभावावरती आनंदित होते. त्यामुळे ते नेहमी तिचे कौतुक करत असत. सासू सासरे नेहमी तिचे कौतुक करतात ह्या गोष्टीचा त्यांना खूप राग येत असे. म्हणून त्या ती तुळशीची कुंडी ती बाहेर गेल्यावरती लपवून ठेवत असत. पण ती मात्र पुन्हा सर्वत्र शोधून ती तुळशीची कुंडी घेऊन येत असे. बऱ्याच वेळा असं घडल्यावरती त्या दोघं जावांच्या लक्षात आलं की आपण जवळपास कुंडी फेकली की ही पुन्हा कुंडी घेऊन येते. म्हणून यावेळेला त्यांनी ती कुंडी उचलून रानात फेकून दिली. यावेळी तिने सर्वत्र तुळशीची कुंडी शोधली, पण तिला मात्र ती कुठेही सापडत नव्हती. ती कुंडी शोधत शोधत ती खूप थकली आणि नाराज देखील झाली. त्या दिवशी तिने जेवण केले नाही, कारण तिने तुळशी मातेचे पूजन केले नव्हते.
असे करत 8 दिवस निघून गेले, पण तुळशीची कुंडी भेटली नाही आणि तिने जेवण देखील केले नाही. तिची ही भक्ती पाहून तुळशी माता तिच्यावरती प्रसन्न झाली. 9व्या दिवशी रात्री तिच्या खोलीत तुळशी मातेची कुंडी प्रकट झाली. जेव्हा ती सकाळी उठली तेव्हा तिनं पाहिलं की तिच्या खोलीत तुळशी मातेची कुंडी आहे. ते पाहून ती खूपच आनंदी झाली. तिने विचार केला की आता मी ही तुळशीची कुंडी इथे आतच ठेवेल, म्हणजे हिला कुणी उचलू शकणार नाही आणि कुठे फेकूही शकणार नाही. त्या आनंदातच ती उठते, जाऊन आंघोळ करून येते आणि तुळशी मातेचे पूजन आणि वंदन करते. त्यानंतर सर्व काम आवरून ती जेवायला बसते. हे पाहून तिच्या दोन्ही जावा तिची पुन्हा टिंगल उडवू लागतात. त्या म्हणू लागतात, बघा हिचं ढोंग आता पूर्ण झालं. मोठी सांगत होती की तुळशी मातेची पूजा केल्याशिवाय मी जेवत नाही. आज भूक लागली तर बरोबर जेवायला बसली. उगाचच ढोंग करून सगळ्यांना स्वतःच्या भोवती फिरवत होती. त्यानंतर त्या पुन्हा म्हणतात, अगं तू तुळशीची पूजा केली नाहीस, आत्ता कशी बरं जेवतेस? तेव्हा ती त्यांना सांगते की माझ्या तुळशी मातेची पूजा मी केलेली आहे. तेव्हा त्या हसत हसत एकमेकींकडे पाहत म्हणतात, तू पूजा कुठून केलीस? आम्ही तर ती कुंडी रानात फेकून दिली आहे. तिथून तू तिला आणू शकत नाही, कारण त्या कुंडीचे पूर्ण तुकडे झाले आहेत आणि आम्ही रोपही उखडून फेकून दिलं आहे. तेव्हा ती त्यांना सांगते की तुम्ही माझ्या खोलीत जाऊन पहा, तुळशी माता तर तिथेच आहे. जावांना वाटते की ही आपली गंमत करत आहे, म्हणून त्या धावत पळत तिच्या खोलीपाशी जातात. तर खोलीमध्ये चारही बाजूला 4 कुंड्या त्यांना दिसतात. ते सारं पाहून त्या मनातून खूप घाबरतात. आपण खरोखरच काहीतरी घोर पाप केलं आहे याची त्यांना कल्पना येते. तेव्हा त्या आपल्या लहान जावेची आणि तुळशी मातेची माफी मागतात. त्या तिला सांगतात की तुझी भक्ती खरी आहे, आम्ही उगाच तुझ्यावरती सोंग करण्याचा आरोप करत होतो, आम्हाला क्षमा कर.
तेव्हा ती सांगते की मी तर तुम्हाला कधीच क्षमा केलेली आहे, पण तुम्ही तुळशी मातेसोबत जे वागलात ते योग्य नव्हतं. तुमच्यावर ही देवीची अवकृपा होऊ नये आणि तिची कृपा तुमच्यावरती सदैव राहावी असे वाटत असेल तर तुम्ही देखील तुळशी मातेची पूजा अर्चा करावी असे मला वाटते. तिचे म्हणणे तिच्या दोन्ही जावांना पटले आणि त्यांनी देखील त्या दिवसापासून तुळशी मातेची पूजा अर्चा करायला सुरुवात केली. तेव्हापासून त्यांचे सर्व घर आनंदाने, सुखाने आणि धनधान्याने भरून गेले. जसे सुख, आनंद, धनधान्य त्यांच्या जीवनात आले तसे ते तुमच्या आमच्याही जीवनात येऊ दे, हीच तुळशी मातेच्या चरणी प्रार्थना. जय तुळशी माता.